बालगंधर्व कलादालन, राजा रवी वर्मा आर्ट गॅलरीनंतर आता जंगली महाराज रस्त्यावर आणखी एक कलादालन पुणेकरांसाठी खुले झाले आहे. भोसले शिंदे आर्केडमध्ये सुरू झालेल्या प्रगती आर्ट गॅलरीने पहिल्याच दिवशी पुणेकरांना भुरळ घातली. पुण्यामधील प्रसिद्ध रांगोळी व पेंटिंग्स कलाकार प्रगती सचिन वाणी यांनी आपल्या कलेतून, कौशल्यातून सादर केलेल्या प्रगती आर्ट गॅलरीचे उद्घाटन नुकतेच झाले. या ठिकाणी पहिल्याच दिवशी शेकडोंच्या संख्येने त्यांची पेंटिंग्स बघण्यासाठी अनेकांनी मोठी गर्दी केली होती. बालपणापासून चित्रकला, रांगोळी, शिल्प अशा अनेक कलांची आवड असणाऱ्या प्रगती यांनी आपला छंद जोपासण्याचे ठरवले. यासाठी त्यांनी विविध माध्यमांचा उपयोग केला. गेल्या अनेक वर्षापासून बालगंधर्व रंगमंदिरासह इतर ठिकाणी त्यांच्या चित्रांचे प्रदर्शन भरायचे. त्यांनी प्रगती आर्ट गॅलरी नावाने डेक्कनमध्ये कायमस्वरूपी कलादालनाची स्थापना केली आहे.
घराची शोभा वाढ. सर्वप्रथम मी आज या नव्यानं सुरू होत असलेल्या कलादालनाच्या निमित्तानं वाणी परिवारास शुभेच्छा देतो. माझे मित्र माननीय श्री सचिन वाणी यांच्या सुविद्य पत्नी सौ प्रगती वहिनी यांनी अत्यंत चांगली चित्र रेखाटलेली आहेत आणि पुणे हे जसं विद्येचं माहेरघर आहे, तसं संस्कृतीचं माहेरघर आहे, कलेचं माहेरघर आहे आणि हार्ट ऑफ the city ज्याला म्हणतो अशा डेक्कनच्या एरियामध्ये हे कलादालन आज सुरू होतं आहे, याचा मला अतिशय आनंद आहे. आणि आपल्या घराची शोभा ही केवळ घराच्या सजावटीनं होत नाही, तर त्याच्यामध्ये अशा प्रकारची वेगवेगळी चित्र, पेंटिंग लावल्यानंतर त्याला अधिक आपली घरं शोभिवंत होतात. अनेक वर्षापासूनची ही कला आहे, त्यामुळं अतिशय चांगली चित्र प्रगती वहिनींनी रेखाटलेली आहेत आणि त्याच्यामध्ये मोठी व्हरायटी आहे. निसर्ग चित्रापासून ते सांस्कृतिक आणि आपल्या देवी देवतांची देखील चित्र आपल्याला बघायला मिळतात. विशेषतः स्वामी समर्थांचं रेखाटलेलं चित्र हुबेहूब स्वामी बसलेले दिसतात. त्यामुळं माझी सर्वांना विनंती आहे, या कलादालनाला भेट द्यावी आणि अधिकाधिक लोकांनी ही चित्र आपल्या परिवारामध्ये, आपल्या घरात लावण्यासाठी विकत घ्यावी, असं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव प्रगती सचिन वाणी. मी आता पुण्यातील भोसले शिंदे आर्केड या ठिकाणी नवीन कला दालन सुरू सुरू करत आहे.
या कलादालनाची सुरुवात करण्याचा हेतू म्हणजे माझी आवड, लहानपणापासून मला पेंटिंग्सची आवड होती आणि त्यानंतर मी पेंटिंग्स मध्ये माझं करिअर करायचं होतं, त्या दृष्टीने मी शिक्षण घेतलं. पुढे पुण्यात येऊन ह्या कलेला पुढे नेण्यासाठी माझ्या मिस्टरांचा मला भरपूर सपोर्ट मिळाला आणि त्यांच्या साथीने मी इथे कलादालन सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि ते स्वप्न माझं आज पूर्ण झालं आहे. पुण्यात आल्यानंतर मी बालगंधर्व कलादालनात भरपूर पेंटिंग्स बघितले आणि त्यानंतर माझंही पेंटिंग्स त्या भिंतीवर लागावं अशी माझी मनापासून इच्छा होती. त्यानंतर मला पिकासो आर्ट हे आर्ट गॅलरीतून मी कनेक्ट झाली आणि त्यांच्या थ्रू माझे पेंटिंग्स बालगंधर्व कलादालनात लावण्यात आले आणि त्या कलादालनात माझ्या पेंटिंग्सला पहिला दुसरा नंबर मिळाला, नंबर काढले जातात तिथे आणि त्यामुळे मला अजून उत्साह आला आणि मी अजून त्याहून अधिक अधिक चांगलं पेंटिंग बनवण्याचा निर्णय घेतला आणि त्यातून माझं स्वतःचं कलादालन निर्माण करावं या निर्णयाने मी माझं स्वतःची आर्ट गॅलरी सुरू करते आहे. त्याचबरोबर मला रांगोळीची आवड होती. रांगोळीसाठी मी पोर्ट्रेट रांगोळी ही मला आवड होती, ती शिकण्याची इच्छा होती. मी ती पुण्यामध्ये श्रीरंग कला दर्पण येथे शिकली आणि त्यांच्यामार्फतही रांगोळीचे दरवर्षी आध्यात्मिक विषयावर जे रांगोळी प्रदर्शन होतं त्या प्रदर्शनात माझा सहभाग असतो आणि भरपूर प्रसिद्धात त्या रांगोळीमध्ये पण मिळत असतो. अशा प्रकारे मी रांगोळी आणि पेंटिंग्स या दोघांचं कॉम्बिनेशन ठरवून हे आर्ट गॅलरी सुरू करते आहे. या कलादालनात मी विविध प्रकारच्या पेंटिंग्स केल्या. Oil painting, water colour, acrylic colour, mirror work, नंतर रेझन वर्क, जे काही आता मार्केटमध्ये नवीन चालू आहे ते आत्मसात करून मी माझ्या पद्धतीने पेंटिंग्स केले आहेत आणि ते बघण्यासाठी सर्वांनी आवर्जून यावे ही सर्वांना मी विनंती करते. पेंटिंग्स करण्याचा हेतू आता सगळं माझे पेंटिंग हे हँडमेड आहे. आता बरेच जण प्रिंटेड पेंटिंग घेऊन ते आपले घर सुशोभित करतात, पण हाताने केलेली कला ही जोपासली जावी आणि ती लोकांपर्यंत पोहोचावी हा माझा उद्देश होता आणि त्या उद्देशाला अनुसरून मी सर्व पेंटिंग बनवले आहेत आणि माझं कलादालन पुण्यातल्या भोसले सिंध आर्केड या ठिकाणी सुरू करत आहे. तर सर्वांनी नक्की या. धन्यवाद.